बोलो. मी संदीप गोवर्धन गायकवाड, राहणार ओझर, तालुका पाचोरा. मी संदीप गोवर्धन गायकवाड. मी संदीप गोवर्धन गायकवाड, राहणार ओझर, तालुका पाचोरा. विषय, ग्रामपंचायतीने जे आमच्या आदिवासी समाजाला जे घरकुल दिलेले होते, त्या घरकुल त्यांनी स्वतः तिथे येऊन सण मोजून दिले आणि ते अर्ध काम झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा प्लॉटिंग एरिया आहे बुवा, त्याच्यामुळे तुम्ही इथं काही घरकुल काही बांधू नका. आमची पहिली मागणी ही आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही राहतो त्या ठिकाणी ती जागा आमच्या नावे लावण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे की ती जागा नावे लावल्यानंतर जे काही घर शासनाने जे दिलेलं घरकुल आहे ते घरकुल आमच्या नावे त्याच जागेवरती बांधण्यात यावी, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की आमची जी दफनभूमी आहे, गेल्या 2011-12 पासून ती दफनभूमी अजूनपर्यंत आमच्या आदिवासी समाजाच्या नावे लागली नाही आहे, ती आमच्या नावे लावण्यात यावी. जरी काही ती तिन्ही चारही मागणी शासनाने नाही मंजूर केली तर आम्ही इथंच आमरण उपोषण करू.
ही जागा आहे तिथं कोणी अतिक्रमण केलंय का?
तिथं गावातले काही धनधानग्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही बऱ्याच वेळ त्या लोकांना सांगितलं की बाबा हो, हे आमच्या समाजाची दफनभूमी आहे. ते आम्हाला डायरेक्ट म्हणतात की तुमच्याकडनं जे होईल ते तुम्ही करू शकता.
ग्रामसेवक काय म्हणाले याविषयी?
ग्रामसेवक म्हणतो की हे तुम्ही वरती जा, कागदपत्र हे करा आणि मगच आम्ही काय पुढचं पाऊल उचलू असं म्हणतात ग्रामसेवक.
स्वतः गावात
हा, त्यांनी आजपर्यंत तिथं जाऊन असं म्हणाले नाही की हे तुमची दफनभूमी आहे, तुमच्या नावे लावण्यात आलेली आहे, की हे तुमचे नावे करून घ्या, असं आजपर्यंत काही ते म्हणाले नाही.
कागदपत्रे कोणाच्या नावावर?
ते सध्या कोणाच्याच नावावर नाही.
म्हणजे गायरान जागा आहे बाबा.
हा.
ग्रामपंचायत मालकी हक्क आहे.
हा, आणि तिथं काही धनधानग्या लोकांनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. आम्ही बोलायला जातो तिथे आम्हाला धमकवतात.
एका गावाचाच विषय नाहीये, प्रत्येक गावाला ही समस्या जाणवलेली आहे. ही पहा, ही घरकुलाची यादी. हे काही एका गावाचा प्रश्न नाही आमच्या लोकांचं, प्रत्येक गावाला ही समस्या आहे. ही यादीला माझं नाव पाहतो मी, एक नंबरला माझं नाव आहे. तिथले जे लोक आहेत त्यांनी या यादीला दाबून मारलेलं आहे. तुला घरकुल भेटणार नाही या भाषेत मला सांगितलंय ग्रामसेवक वरसाडे प्रभू.
गावाचा विषय काय विषय नेमका?
घरकुलांचाच विषय.
कोणता याच्यात योजना?
प्रधानमंत्री आवास योजना.
काय म्हणतात ग्रामसेवक?
ग्रामसेवक म्हणता तुम्हाला लाभ भेटणार नाही.
त्याच्यामुळे?
आता काय माहिती, त्यांना कारण माहिती आहे. मी विचारलं त्यांना कारण, तर कशामुळे मला लाभ भेटणार नाही असं, तर ते म्हणायचे एका घरात दोन लाभ भेटत नाही म्हणे तुम्हाला. आता हल्ली तिथं तीन तीन लाभ दिलेले आहेत आमच्या गावात.
एका कुटुंबात?
एका कुटुंबात तीन तीन लाभ दिलेले आहेत.
त्यांचं राशन कार्ड वेगळं आहे का?
सगळं नाही, त्यांचं नाही का वेगळं, तिथं त्यांना लाभ दिलेले आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण मला का विरोध करताय लोक, मला ते काय कळायला मार्ग नाही.
आज
मी धर्मा बाबूलाल भिल, शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून काम करतो शिंदेगटामध्ये. आज माझे कार्यकर्ते औषध असे खराब करून ठेवलेले. ओझर गावामध्ये संदीप गायकवाड याला त्यांनी पहिले पत्र दिले. पत्र दिल्यानंतर म्हणतो, का रे तू घरकाम बांधकाम करत नाही? त्याच्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच तिथं आले, तू लवकरात लवकर बांध, नाही तर तुझे पैसे वापस चालले जातील. यांनीच तिथे जाऊन त्यांनी याला बांधकाम करायला लावलं जाग्यावरती. हेच म्हणता का तू बांधत नाही आणि बांधकाम केलं, पाईपलाईन केली, स्वतः जागा आखून दिली. त्याच्यानंतर ते म्हणतात का बा तू इथं बांधकाम बंद कर, नाही तर तुझा जो दुसरा चेक आहे तो वापस करून टाकू, तुला कोणाकडे जायचं तू जाऊ शकतो, जे ते आम्ही पाहून घेऊ. त्याच्यामध्ये स्टे आणू आम्ही, तुम्हाला कोणाकडे जायचं ते जा, आमचं कोणी काही करत नाही असं बोलले ते.
बाई आई बाईना घर ग्रामसेवक कापायला होता तेरो म्हणे, बाई म्हणे तुम्ही म्हणे चेक वाया जाऊ नको द्या म्हणे, तुमची जागा तिकडे समाया म्हणे. मग म्हणे विचार ती ग्रामसेवक बापाले, म्हणलं दादा म्हणलं कडे जागा दिरा ना तुम्ही म्हणे, मला मसन काय मा दिरा ना का? हा म्हणे. म्हणलं मसन काय मा कसा बद्दल जागा दिशा तुम्ही म्हणे, मसन काय नाही जागा सोडी सन तुमले अलग तडे जागा दिसून. म्हणलं आम्ही ती जागावरून उठावलीत. मग मला सांगितलं आजू म्हणे बाई म्हणे तुला माणूस कोणता आहे म्हणे, तो माणूस सांगता आडे सह्या करा, तुम्हाला चेक परत जाई म्हणे. कसा बद्दल परत जाई आमना चेक? त्याची दिले का तो चेक आम्हाला?
घरकुल बांधकाम चालू होईल का?
नाही होईल बारू, आमने बी कोणी येले दादा तटे, पण ते डायरेक्ट आता सांगतस ना मग. आडून उठा बा तुम्ही या जागावरून आणि डायरेक्ट दुसऱ्याकडे मसन काय मा जागा ल्या. कसं काय लेतीन मसन काय मा जागा? इथला वर्षाना री राहतो आम्ही, 30-35 वर्षाना राही राहतो तटे. या कसं काय आदर आली जागा समायतस.
30-35 वर्षापासून त्या जागेवर राहतो?
हा, राहतस आम्ही तटे.
जागा तुम्हाला सोडायला लावता येते?
हा, त्या जागा सोडायला लावतस आणि मसन काय मा जागा आल्या बा, तुम्ही कसा बदल आहे मसन काय माल्या? आमना मरेल माणसाकडे बुनवा, आमना घरमा बुनवा का मग आम्ही तटे?
त्यांना विचारलं नाही तुम्ही का आम्हाला जागा का सोडायला लावताय बा?
त्यासनी जागा समजतस दादा, आमनी जागा आहे बा, बट्टाकडे तेच ना कब्जा समजतस त्या. आमना शे बा, बट्टाकडे असं समजतस त्या डायरेक्ट.
अर्ध वर्धा तर पाचोरामा पलाट कशी गया ते.
डायरेक्ट इथला मोठा मोठा काय असं माहिले तेच नाही करत आमचा अंगला लाईन चुकून करणी निशे दादा, आम्ही आता येतो त्यांना जोडतस आम्ही लाईन बी.
खडे वगैरे समायला ते ग्रामसेवक
बटी आती करण.
गरमचे कुलूट गावकडून ये दादा, गरमचे कुलूट उलट आमला गरीबले सांगतस त्या गरमचे कापा बी उठा आठवून आणि मसन काय माल्या जागा सांगत गरमचे कापा बी.
मसन काय
आई बाई ती एक बाई उनी ती बाईला तेरा बी म्हणे, बाई म्हणे या काक दिले म्हणे, ती बाईला फोटो काढत याची. मग तो म्हणे बोला कस काय तुम्ही फोटो काढ राहणार म्हणलं. ती बाईला म्हणे तथा जागाले म्हणे बाई तू म्हणे. मी बोलायला लागलो तर बाई म्हणे तुम्ही कोली येले का म्हणे, तू बोल राहिली तर म्हणलं म्हणे बी कोली येले म्हणतो मी बोल राहिलो म्हणलं. मग म्हणे कोली नाही येते तर कशाला बोल तू म्हणलं मग.
बरोबर आहे खरं.
डायरेक्ट मसन काय मग कसा बदल मसन काय मग जावा तुम्ही चांगल्या जागा सोरसा माहिती नाही आमले मसन काय मात अडतस त्या.
मसन काय.
मसन काय ना काय शेत ते.